नमस्कार, Shree Swami Samarth सर्वांना. कापूर खिशात ठेवण्याचे फायदे. अशी एक वस्तू जी तुमच्या खिशात ठेवली तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होईल. कापूर खिशात ठेवल्यास व्यक्तीचं मन शांत राहतं. कोणतेही नकारात्मक विचार मनात येत नाही. आनंदाचा अनुभव येतो. याशिवाय कोणतेही काम करताना मन लागतं. हिंदू धर्मात कापूरला विशेष महत्त्व आहे. कापूरचा वापर पठण, पूजा आणि हवनात केला जातो. कापूर हे सकारात्मकतेचे प्रतीक आहे. त्यामुळे सायंकाळी घरात कापूर जाळला जातो. कापूर जाळण्यासह तो खिशात ठेवणे देखील फायदेशीर ठरते. कापूरचा तुकडा नेहमी खिशात ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा व्यक्तीपासून दूर राहते. शिवाय कापूर खिशात ठेवल्यास चेहऱ्याचं सौंदर्यही वाढते. कापूर पांढऱ्या कपड्यात बांधून ठेवावा. यामुळे त्वचा आणि सौंदर्याशी संबंधित सर्व समस्या दूर होतात असंही म्हणतात. ज्या लोकांचे वैवाहिक जीवन चांगले नसेल तर या उपायाचा उपयोग त्यांनी करावा. यामुळे परस्पर संबंधामध्ये शांतता आणि प्रेम टिकून राहण्यास मदत मिळते. कुटुंबात आनंदाचं वातावरण निर्माण होतं आणि कोणत्याही प्रकारचा कलह राहत नाही. यामुळे रागावर सुद्धा नियंत्रण राहते. कापूर खिशात ठेवल्याने आर्थिक संकटेही दूर होतात असेही शास्त्रात सांगितले जाते. वास्तुदोषाचा त्रास असेल तर दोन कापूर खिशात ठेवावे. या उपायाने वास्तुदोषाची समस्या दूर होते. तुमच्या वैवाहिक जीवनात तणाव निर्माण झाला असेल तर खिशात कापूर ठेवा. या उपायाने लाभ होतो. कापूर खिशात ठेवल्याने लक्ष्मी कृपा होते, धनलाभ होतो. कापूर रुमालात बांधून मग खिशात ठेवावा. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर जर का तुम्ही नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. Shree Swami Samarth.